आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सगळ्यांचं स्वागत जनता दरबारात विविध नागरिकांनी तक्रार केल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी फोन करून चांदवडच्या तहसीलदाराला तंबी दिली दहा पैकी आठ तक्रारी तुमच्या आहेत कलेक्टरशी बोला असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी तहसीलदाराला म्हणाले साहेब हे सरकारी महानगरपालिकेचा भूखंड होता याच्यामध्ये तहसीलदार नाशिक आणि सर्कल यांनी बेकायदेशीर नोंद लावली अजूनपर्यंत चार महिने झाली त्यांना निलंबित केलं नाही साहेब पूर्ण नाशिक शहरामध्ये आमदार लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला तेव्हा ती नोंद अनावदानाने रद्द झाली म्हणून कारवाईच करत नाही यांच्यावर लोकांनी न्याय कोणाकडे मागायचं मी कमिशनर साहेबांना सांगतोय मला सर हे एक ते पस्तीस प्लॉट याच्यामध्ये मेलेल्या माणसाची ऑर्डर केली तहसीलदार नाशिकांनी खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक देवाण घेवाण करून चार महिने झाले साहेब लढतोय मी अजूनपर्यंत त्यांना निलंबित केलं नाही कुठल्याही प्रकारची कारवाई नाही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो महसूल आयुक्त साहेबांना भेटलो चार महिने झाले कुठल्याही प्रकारची कारवाईच होत नाही साहेब तुमच्यासारखे महसूल अधिकारी चांगले मंत्री झाले त्यांनी खरोखर तुम्ही ज्यांना संवाद घेतल्यामुळे दोन तीन आमचं प्रथम अभिनंदन नाशिककरांच्या वतीने दोन तीन चार तारखेला माझ्याकडे बैठक लावता विचार बेकायदेशीर नोंद टाकली देवळा तालुक्यातला आहे कोणाची नोंद साहेब टाकतात पैसे घेतात आणि चुकीच्या नोंद टाकतात आणि परत म्हणतात की नजर चुकीने झाली अहो साहेब एवढा त्रास होतो नागरिकांना तहसीलदारकडे अपील प्रांतकडे अडिशनल पैसे द्यायचे आणि निकाल त्यांच्या बाजूने घ्यायची कुठली पद्धत चालू आहे साहेब नाशिकचं महसूल प्रशासन एकदम अकार्यक्षम झालं आहे लोकांना न्याय भेटत नाही आणि चुकीचं काम लोकांना प्रोटेक्ट करतात साहेब न्याय भेटतच नाही प्रत्येक कामाला नाही असू ना नंतर अधिकारी अपेक्षा पैसे दिले संध्याकाळी काम होत चोवीस अधिकृत भट्ट्या आपण बंद केल्या महसूल त्याच्यावर आतापर्यंत दहा ते पंधरा कोटीचा दंड ठोकलेला आहे साहेब अजून एकाची पण सातवाऱ्याला नोंद लागत ठाकरे म्हणून कर्मचारी त्याच्याकडे आम्ही चारदा गेलो त्यांनी साधं काय नोंद काय दंड लावला काय ते सुद्धा करत ती साहेब तुम्ही काहीच करत नाही साहेब आणि यांना जा विचारलं आम्हाला सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हे दाखल अधिकारी प्रत्येक अधिकारी आपला नाशिक जिल्हाच नाही पूर्ण परिस्थिती महाराष्ट्र आपण चेक करायनी पाच टक्केची एकही ऑर्डर काढली जातो आणि पंचवीस टक्के सुद्धा ऑर्डर आहे एक टाइम मर्यादा ठेवा त्या मर्यादेत नाही काम केलं अधिकाऱ्यांना दंड करा साहेब दहा तक्रारीपैकी आठ तक्रारी तुमच्या इथे चांदवडच्या मी विषय सांगाल तिकडे येऊ का चांदवडला त्याला कलेक्टरशी बोला तुमच्या आणि जेवढे निवेदन पाठवले आहे मी माझ्या सहीने पूर्ण काम करून मला पाठवा तुरुणार। तुरुणार। प्रत्येक कामाला नाही टाइम मर्यादा असू दे अधिकारी अपेक्षा पैसे दिले का संध्याकाळी काम सरकारी कामात ताड आणला म्हणून गुन्हे दाखल अधिकारी प्रत्येक अधिकारी आपला नाशिक जिल्हाच नाही पूर्ण महाराष्ट्र हीच परिस्थिती मर्यादेत नाही काम केलं अधिकाऱ्यांना दंड करा ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा